हा जो संपूर्ण विचार केला होता मी एकाच अंगाने विचार केलेला होता. अनेक लोक त्याच्यावरती काही रकानेच्या रकाने लिहितायत, काही बोलतायत, काही चाललंय. लाचारी पत्करली, गुडघे टेकले, पाय चाटले. Raj thackeray हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाचेही पाय चाटेल. पण मुंबई Maharashtra पासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटीन. याच्या पलीकडे जर तो हात नको असेल, आम्ही निवडणूक लढायला समर्थ आहोत, वाभाडे काढायलाही समर्थ आहोत, कपडे फाडायलाही समर्थ आहोत.